नमस्कार, तर आज मी तुम्हाला झणझणीत अशी वजरी बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी वजरी घेतलेली आहे. ही mutton वाल्यांकडून स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. मी 7-8 वेळा धुवून घेतलेली आहे. आणि वजरी बनवण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. त्यासाठी मी 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे भाजून, 2 कांदे मोठे भाजलेले आहेत, कोथिंबीर, मिरची, मिरी घेतलेले आहेत, छोटीशी जावित्री घेतलेली आहे आणि लवंगा घेतले आहेत 3, विलायची 2 छोट्या मोठी विलायची, स्टारफूल आणि धने घेतलेले आहेत. याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हा जास्त वाटण आहे, मी mutton साठी पण याच्यातच घेतलेलं आहे, mutton बनवण्यासाठी, म्हणून ते जास्त वाटण करायला घेतलेलं आहे मी. तर चला आता आपण वजरी बनवायला घेऊया. चला तर कुकर आहे ना मी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपल्याला थोडं कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि थोडं फक्त कांदा घालून घ्यायचा आहे आणि थोडी लसूण अद्रकची पेस्ट आहे ना ती पण घालून घेऊया आणि थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला वजरी आहे ना ती जरा शिजवून घ्यायची आहे. चला तर कांदा आणि अद्रक लसूण परतून झालेला आहे. आता ही वजरी आहे ना ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगली अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला थोडं फक्त मीठ घालून घ्यायचं आहे. चला तर आता वजरी आहे ना ती उकडून घेतलेली आहे. आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता मी तेल घालून घेते कढईमध्ये. आता आपल्याला वजरीला आहे फोडणी द्यायची आहे. आता तेलामध्ये दालचिनीचे 2 तुकडे, तेजपत्ता आणि हे 3 मी कापलेले कांदे घेतलेले आहेत. आपल्याला चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वजरी आहे ना स्वच्छ एकदम आपल्याला साफ करून घ्यायची आहे ती. जोपर्यंत तिचा वास कमी होत नाही ना तोपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही विनेगर घालून पण धुवून घेऊ शकता.
आणि थोडं गरम पाण्यात पण आपल्याला तिला धुवून घ्यायचे आहे 1-2 वेळा. छान असा कांदा आहे ना तो परतून घ्यायचा आहे, थोडा कलर चेंज होतोपर्यंत. एकदम झणझणीत आणि टेस्टी अशी मी तुम्हाला वजरी बनवून दाखवते एकदम सोप्या पद्धतीने. चला तर कांदा आहे ना छान असा परतून झालेला आहे, बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे. आता आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट केली आहे ना ती घालून घ्यायची आहे आणि परत आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. चला तर छान असं आपला कांदा लसूण चांगला असं परतून झालेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. 3 चम्मच आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. हळद अर्धा चम्मच, गरम मसाला आहे ना तो घालून घेऊया आणि mutton मसाला आहे ना तो 1.5 चम्मच घालून घ्यायचा आहे. आणि चांगले आपले मसाले आहेत ना ते परतून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालून घ्या, म्हणजे तिखट तुम्हाला किती आवडतं ना तेवढा घालून घ्या. चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत मसाले. चला तर तेल सुटलेलं आहे चांगलं. आता वाटण केलेलं आहे ना तो घालून घेऊया आणि वाटण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. चला तर वाटण आहे ना चांगला परतून झालेला आहे मसाल्यांमध्ये, बघू शकता तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला ही वजरी उकडून घेतलेली आहे ना ती घालून घ्यायची आहेत. मी 7-8 शिट्या घेतलेल्या आहेत आणि चांगले असे परतून घ्यायचे आहे वाटण आणि मसाल्यांमध्ये. हा थोडा पाणी आहे ना वाटणचा तो पण घालून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे.
चला तर छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला आहे ना झाकण देऊन 15 मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचे आहे वजरी. कमी गॅसवर 15 मिनटं आपल्याला ठेवायचे आहे. चला तर आपली 15-20 मिनटं झालेली आहेत. बघू शकता छान अशी आपली वजरी शिजलेली आहे. बघू शकता छान अशी आपली वजरी आहे ना ती शिजलेली आहे. आता मी कोथिंबीर घालून घेते. तर चला छान अशी आपली झणझणीत अशी वजरी बनवून तयार झालेली आहे. तर बघू शकता झणझणीत आणि टेस्टी अशी मी वजरी बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. तर आजच्या रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.